नमस्कार, Vinkam Hunarमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पिवळी कणर कणेरची फुले बनवणार आहोत. मी तुम्हाला दाखवते, हे पिवळी कणेरची फुल आहे. हे बघ बघू शकता, हे असं फूल आपण बनवायचे आज. सुंदर फूल दिसतंय हे. तर हे फूल बनवण्यासाठी मी एक पिवळ्या कलरची लोकर घेतलेली आहे, एक हिरव्या कलरची लोकर घेतलेली आहे पानांना. टू पॉईंट फाईव्ह एम एमची crochetची सुई घेतलेली आहे, कात्री घेतलेली आहे आणि याच्यामध्ये एक wire म्हणजे तार घातलेली आहे. wire घालतात, wire आपल्या दुकानात पण मिळते. ह्याच्यात crochetसाठी यूज करण्यासाठी जी wire असते ती काय मी आणलेली नाही, पण मी एक टाकाऊपासून टिकाऊ म्हणतात ना तसं केलेलं आहे. तर एक वायरचा तुकडा होता, हा लाईटची wire आहे बघा, ही इलेक्ट्रिकची, याच्यामध्ये तांब्याची तार असते. तर त्याच्यातली मी तांब्याची तार काढली. ही तार एकदम अशी लवचिक आहे, जास्त पण काय, आणि ही टोचली तरी आपल्याला काही जास्त अपाय होत नाही, कारण ही प्युअर तांबा असतं याच्यामध्ये. तर ही तांब्याची तार मी घेतलेली आहे की मी ह्याच्यासाठी ही यूज करणार इथे लावायला. ही आता आपण स्टार्ट करूया फूल बनवायला. आधी आपण पिवळ्या कणेरचं फूल बनवूया. एक मॅजिक रिंग आणि दोन साखळ्या, नऊ डबल क्रोशा घ्यायच्यात आपल्याला त्या साखळीच्या बरोबर. नऊ डबल क्रोशा आहे म्हणजे एकूण टोटल दहा होतात ते, कारण आपण दोन साखळ्या घेतलेल्या आहेत आधी. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ, नऊ डबल क्रोशा झाले. ह्याला ओढून घेऊ. आता ह्याला आपल्याला इथं जॉईंट करून घ्यायचं, जोडून घ्यायचं. हे जोडून घेतलं.
बघा हे जोडून घेतलं. आता एक अशी छोटंसं एक हे टोपलीसारखं छोटं गोल झाले बघा. आता याच्यावर आपल्याला विणायचं. सुरुवातीला दोन साखळ्या घेतल्या, त्याच्यानंतर त्याच ह्याच्यामध्ये एक डबल crochet आहे, परत त्याच्या शेजारच्या खांबावर खांब, खांबावर खांब आपल्याला फक्त डबल क्रोशाचा विणत जायचा आहे. प्रत्येक खांबावर एक खांब करायचा आहे आपल्याला, प्रत्येक खांबावर एक खांब, असे दहा खांब आपले होतील. डबल crochet आहे दहा. बघा किती झाले, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा झाले. आता आपल्याला हे जोडून घ्यायचं. बघा हे अशा प्रकारे होतं. आता परत याच्यावर एक खांबावर खांब घ्यायचा आहे आपल्याला. सुरुवातीला दोन साखळ्या, त्याच्या त्याच चैनमधून एक डबल crochet आहे, त्याच्या शेजारच्या चैनमध्ये एक डबल crochet आहे. प्रत्येक खांबावर खांब घ्यायचा आहे असाच आधीच्या सारखा. तर मी हा राऊंड तुम्हाला मी पूर्ण करून दाखवते. बघा हा मी तिसरा राऊंड पण पूर्ण केलाय. हे अशा प्रकारे झाले. आता आपल्याला एका खांबावर दोन खांब घ्यायचे. आता दोन साखळ्या आणि याच्यातूनच एक डबल crochet आहे. आता प्रत्येक खांबावर दोन खांब, एक दोन.
अशा प्रकारे हा राऊंड पण मी तुम्हाला पूर्ण करून दाखवते. प्रत्येक खांबावर दोन खांब. तर आता मी हा राऊंड पण पूर्ण केलाय. आता याच्यावरती आपल्याला साखळ्या बनवायच्यात. आता इथे मी एक हाफ डबल एक म्हणजे एक साखळी तीन साखळ्या घेतल्या, तीन साखळ्या आणि एक दोन दोन खांब सोडून तिसऱ्या खांबामध्ये एक आपल्याला सिंगल crochet बनवायचा. परत दोन साखळ्या आणि एक दोन दोन खांब सोडून तिसऱ्या खांबावर आपल्याला सिंगल crochet, परत दोन साखळ्या, दोन खांब सोडून तिसऱ्या खांबावर एक सिंगल crochet, परत दोन साखळ्या, एक दोन तिसऱ्या खांबावर सिंगल crochet, परत दोन साखळ्या, तिसऱ्या खांबावर सिंगल crochet. अशा आपल्याला सात पाकळ्यासाठी हे सात खिडक्या तयार करायच्या. आता दोन सिंग दोन साखळ्या, एक दोन तिसऱ्या खांबावर सिंगल crochet, परत दोन साखळ्या आणि इथून स्टार्ट केलं होतं इथे आपल्याला एक स्लिप स्टिच द्यायचं, स्लिप स्टिच देऊन पूर्ण करायचं. आता बघा हे सात पाकळ्यासाठी सात खिडक्या तयार झाल्यात आपल्या. बघा आता हा राऊंड पूर्ण करून मी म्हणजे आपल्याला इथे हे ज्या खिडक्या केल्या त्याच्यामध्ये आपल्याला ह्या पा पाकळ्या पाकळ्यांसारखं गोल करायचं आहे आपल्याला. हे बघा हे हे जे मी केले हे ह्या खिडक्यांमध्ये आपण करायचे. तर तर मी किती किती खिडक्या तयार केल्यात, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, सात सात आपल्याला पाकळ्या तयार होतील आता ह्या. तर आता ह्याच्यामध्ये फक्त डबल crochet घेत चालायचं ह्या खिडक्यांमध्ये. इथून एक स्लिप स्टिच, पहिल्यांदा दोन साखळ्या, नंतर तीन डबल crochet, एकूण चार होतात. दोन तीन डबल crochet झाले म्हणजे टोटल चार डबल crochet झाले एक साखळी धरून. आणि आता आपल्याला खाली याच्यामध्ये स्लिप स्टिच देऊन घ्यायचं, स्लिप स्टिच. आता पुढच्या खि खिडकीमध्ये एक स्लिप स्टिच द्यायचं आहे असं, आणि साखळी घ्यायच्या दोन, परत तीन डबल crochet.
एकूण झाले चार डबल crochet. आता परत एक स्लिप स्टिच आणि त्याच्या शेजारच्या खिडकीमध्ये एक स्लिप स्टिच आणि साखळ्या. अशा पक-, प्रकारे ह्या पाकळ्या मी करून दाखवते तुम्हाला. सात पाकळ्या होतील बघा. तर मी हे, हे पूर्ण करून बघ दाखवले बघा. ह्या सात पाकळ्या आपल्या अशा झाल्या. एक सुंदर फूल दिसतं हे. आता आपल्याला याच्यामध्ये हे जे पराग असतात फुलातले हे दाखवायचे, तर हे आपल्याला तारेला लोकर गुंडाळायचे आपल्या वायरला आणि मग तयार करायचे. तर मी ते तुम्हाला करून दाखवते. हे बघा, मी हे तीन वायरचे तुकडे करून घेतलेत. वायर म्हणजे तार आहे ही, तांब्याची तार, आपल्या इलेक्ट्रिक वायरमधली तार आहे ही. त्याचे मी तीन तुकडे करून घेतले तसे आणि ह्या तारेला पुढं थोडंसं गोल केलंय. एकदम लवचिक तार आहे ही. हे असं दुमडलं जातंय, फोल्ड होतं पटकन. आणि ही तार मी ह्या वायरमधून काढली. ही अशी वायर आहे इलेक्ट्रिक, त्याच्यामध्ये तीन तांब्याच्या तारा असतात. त्या वायरमधून ह्याला जरा ब्लेडनी कट करून ह्याचं वरचं कवर असं काढून टाकलं आणि आतमधली वायर मी काढून घेतलेली आहे. तर आता ही थोड्या वेळाचं ठेवू आपण, आधी पान करून घेऊ, कारण ही वायर तारेला आपण असं लोकर गुंडाळताना आपल्याला पान पण त्याला जोडून घ्यायचं आहे, म्हणून आधी पान तयार करून घेऊ. तर आपण पान तयार करून घेऊ. बघा, अशा पद्धतीत पान तयार करायचं आहे. ह्याच्यामध्ये पण मी वायर घातलेला आहे. तर आपण ते करून बघू कसं. बघा, ह्याच्यासाठी मी हे एक तार घेतलेली. आता आपल्याला सुरुवातीला साखळ्या घ्यायच्या, साखळी तयार करून घ्यायच्या आधी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. नऊ साखळ्या घेतल्यात मी. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ही वायर धरून आपल्याला विणायचं आहे. आधी वायरला घट्ट करू. एक साखळी घेतली. आता एक सिंगल crochet घ्यायचा. एक सिंगल crochet घेतल्याच्या नंतर एक हाफ डबल crochet आणि आता इथून डबल क्रोशाने विणायचं आपल्याला. डबल क्रोशाने हे आपल्याला असं वायर धरून विणायचं.
आता हे आपण डबल क्रोशाने विणले, तर शेवटला आपल्याला शेवटच्या चेनमध्ये आपल्याला एक सिंगल क्रोशाच घ्यायचा आणि हे आपल्याला असं विणायचं. आता इकडून पण डबल क्रोशाने विणू. आधी सुरुवातीला सिंगल क्रोशाने आणि मग एक हाफ डबल क्रोशा आणि मग डबल क्रोशा. तर हे डबल क्रोशाने आपल्याला असं विणायचं, wire आतमध्ये धरून. हे धरलं, आता हा शेवटचा. आता ही एक बाजू झाली पानाची. बघा असं पान तयार होतंय आपलं. आणि इथे स्लिप स्टिच घेऊन द्या, सोडून द्यायचं आणि हे याच्यामध्ये घालून टाकायचं.
ह्या अशा पद्धतीत आपलं पान तयार झालेलं आहे. याला असा, कारण ते wire असतं ना, तर ते वाकडं तिकडं होऊ शकतं आतमध्ये, तर त्याला आपल्याला आकार द्यावा लागतो थोडा. असा आकार देऊन घेतला, हे असे दोन पानं तयार करून घेतले. तर आपल्याला आता हे पानं याच्यामध्ये घालायचे. आता ह्याला, ह्याला आपल्याला पिवळ्या कलरने गुंडाळून घ्यायचं. हे असं गुंडाळून घ्यायचं. आता हे पॅक करून ठेवायचं. आता ह्याला कापून घेऊ. एक झालं, आता दुसरं पण असंच तयार करायचं. बघा, हे तिन्ही वायरला मी हे पिवळ्या फुलांचं, पिवळ्या लोकरचं गुंडाळून घेतलंय असं. आता ह्याचं मी तयार करून घेतलं सगळं. आता ह्या हे तिन्ही wire एकत्र करून ह्या फुलाच्या हे जे आपलं सुरुवातीचं होल असतं ह्याच्यामध्ये घालायचं हे अशा पद्धतीत. आता आपल्याला खाली हिरवी लोकर गुंडाळायची. बघा, हे असं होतं. आता ह्याला हिरवी लोकर गुंडाळून घ्यायची आणि हिरवी लोकर गुंडाळता गुंडाळताच आपल्याला हे पानं पण त्याला लावून घ्यायचे, जोडून घ्यायचे पानं अशी. आपण हिरवी लोकर गुंडाळू. हं. बघा, आता ही अशी हिरवी लोकर गुंडाळून घेतली, त्याच्यासोबत आपल्याला हे पान जोडून घ्यायचंय.
आधी या पानाला पण असं गुंडाळून घ्यायचं. बघा, हे पान पण आता ह्याला जोडलं गेले. आता आपल्याला दुसरं पान पण इकडे जोडून घ्यायचं. हे पण जोडलीत पानं ह्याला आणि आपलं फूल रेडी झालेलं आहे. आता ह्याला आपण एक नॉट बांधून तोडून टाकायचं. बघा, आता हे आपली फुलं झाली सेम सेम बघू शकता. तर हे अशा प्रकारे फुलांचा गुच्छ तयार झालेला आहे, बघू शकता. एक सुंदर फुलं दिसतात हे. आणि याच्या आधी पण मी गुलाबाची फूल, सूर्यफूल, बरेच फुलांचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत आणि रिस्पॉन्स पण चांगला मिळतोय, त्याबद्दल पण मला तुमचे आभार मानायचे आहेत. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.